म्हणजे आज सकाळी तुमच्या इथे आत्ताच आलेत की एक दिवस अगोदर होतात? बरं बरं बरं. तर ओके, MH मयूरवरती तुम्ही यूट्यूबवर बघू शकता. हो का? तर मी तुमच्यासाठी व्हिडिओ टाकेन नक्की. MH Mayur. Okay. नमस्कार मित्रांनो, आज नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे एकविराला आणि आज केली आहे बस. आज सर्व एकदम आपली फॅमिली म्हणजे कुणबी समाज आज पूर्ण उपस्थित आहे. बरेच जण फिरायला जाताना सर्व बायका बोलत होती की कधीतरी आम्हाला काढून घेऊन जा, त्यासाठी आज बस केली आहे. आज पूर्ण आपली बस फुल झालेली आहे, आम्हाला सुद्धा बसायला जागा नाही एकदम. बघा दलवी आहेत, दलवी मामी आहेत. आता पूर्ण लाईनीत आहे, तुम्हाला सर्व एकविरा सर्व भेटेल, सर्व तिथे बघायला भेटेल पुढे. तो व्हिडिओ तुम्ही बघायचा. हां, हे बघा दादाने अरेंज केलेलं आहे, सर्व सामान घेतलंय ना आपला? हो. आता हे व्हिडिओ आपल्या एकविरापासून येण्यापर्यंत व्हिडिओ तुम्हाला चांगले बघायला भेटेल, पूर्ण बघा, मजा येईल व्हिडिओमध्ये. भेटूया मग आता आपण प्रवास करूया, एकविराचा प्रवास आहे, मग त्यावेळी मस्त मजा येईल. मंडळी सर्व पहिले बघा, सर्व आले पाहिजे ना, टीव्ही मध्ये बघायचं, युट्यूबला आहे, सर्व व्हिडिओ येणार आहेत तुमच्या जाण्यापासून ते येण्यापर्यंत. पूर्ण बस फुल आहे कुणबी समाजाने. आणि आता मला माहित नाही की या लोकांना कोणाला कोणाला गाडीचा प्रवास जमतो की नाही, पण एन्जॉय होणार आहे. बाकीची ही सर्व मंडळी, ही मंडळी जातात सर्व कोकणामध्ये फिरायला, बायकांना कुठे घेऊन जात नाही, म्हणून आज बायका यांच्यामुळे आज आम्हाला एकविराला पूर्ण मोठी बस करावी लागली.
15, 16, 17, 18.
हा, आज इच्छा पूर्ण झाली म्हणजे सर्व एकदम सोबत असली. बघूया मग पुढचा प्रवास आपण बघूया. चला चला, नारळ फोडून घ्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, एकविरे माते की जय. चला जाऊ द्या. मंगल मूर्ती एकविरा माते की. चला जाऊ द्या. मस्त आम्ही गोविंदनगर मधून आता निघालेलो आहे. आता पुढचा प्रवास आपण पुढे बघूया. चला, प्रवास चालू झालाय बोरिवलीतून एकविरेला. आणि आता पाठची लाईट नाही आहे, पण आता मी थोडक्यातच एवढं काढलेली आहे. आले आले, पाठची लाईट आली आहे. कसम हे तर असेच होणार आहे हा प्रवास. आता पुढे बसल्यावर असं होणार. 10,000ला 2 2 देत होते. असा चला बाबा, दहिसर गोकुल हॉटेल पासून युटर्न घेतलेला आहे आपण आणि आणि एक्सप्रेसला आता पोहोचू. सर्व्हिस रोडला आम्ही पोहोचलेलो आहे आणि आता पुढे एक्सप्रेस घेऊन आपल्या प्रवासाला चालू करूया. चला निघूया मग, पुढचा प्रवास आपण बघूया आणि आपण नक्कीच पहा. खूप चांगल्या पद्धतीत आम्ही विचार करतोय की ही व्हिडिओ आम्ही व्यवस्थित काढण्याचा. बोरिवली नॅशनल पार्कच्या ब्रिजवरती आता आपण आहोत.
हो, एकदम आरामात, काही घाई नाही आपल्याला. ऑइल असतं ना, ते टायर
जय महाराष्ट्र. मध्ये आम्ही आता पोहोचलेलो आहे, खालापूर टोल क्रॉस केलेला आहे. थांबलो इथे, डिझेल भरून झालेलं आहे. तर थोडं चहाचं एक घोट घ्यायचं म्हणून थांबलेलो आहे, तर ते पण आपलं मध्ये थांबलो आहे. यानंतर काय थांबणार नाही आपली गाडी. 40 मिनिटानंतर आपण पोहोचूच. मग एक चहा घेतली आहे, ती 30 रुपयाला चहा भेटली आहे आम्हाला इथे. उडुपी ते मुंबई हे असं हॉटेल आहे
फटाफट करा, फटाफट करा. उडपी ते मुंबई.
बघा. त्यांना बाकीच्या लोकांना सांगितलं जा आता चहा बी घेऊन घ्या पटापट, मग निघू.
24 तास गाड्या
मोबाईल थोडक्यात आलं ना. गुड मॉर्निंग. फायनली आम्ही पोहोचलो इथे एकविराला आणि आता आम्ही पायथ्याशी मंदिराच्या इथे आहेत. सर्व रूमवरती आहेत. आता ते सर्व तयारी करतायत, आंघोळी बिंगोळी बाकी आहेत. तर आपण प्रवास चालू करूया वरती दर्शनासाठी आणि पहिला इथून पायथ्यांपासून सुरुवात करूया, मग तुम्हाला वरच्या बाकी काही व्हिडिओ आहेत ते आम्ही तुम्हाला दाखवतो. चला मग दर्शनाला घेऊ.
म्हणजे सकाळ सकाळी आम्ही आता पोचलो ना, तर बघा देऊळ उघडलेलं आहे. एकदम गुरुजी पूजा करत आहेत, म्हणजे पूर्ण आता सजवत आहेत. तर त्यासाठी आता भक्तांची ते गर्दी वाढत चालली आहे. तुम्ही बघत असाल आज इथे सर्व आलेले आहेत एकवीरा भक्त एकदम. यूट्यूबला हां, MH Mayur YouTube माझा चॅनल आहे. आणि अच्छा इथे बरेच बाजूला फिरून आलेले आहेत. तर अच्छा, म्हणजे आज सकाळी तुमचे इथे आताच आलेत की एक दिवस अगोदर होतात? बरं बरं बरं. तर ओके, MH मयूरवरती तुम्ही यूट्यूबवर बघू शकता. का तर मी तुमच्यासाठी व्हिडिओ टाकेन नक्की. MH Mayur. Okay. हे असं प्रकारे सर्व देवदर्शनाला आपली आलेली पाहुणे आहेत, हे पण आहेत मंडळी बरेच. आता सर्व आता सकाळ झाली आहे तर चालू आहे सर्व दर्शनाला. तर आपण बघा आईचं दर्शन घेऊया. आणि खूप छान असे प्रकारे सजवलेलं आहे. तर आल्या आल्या सकाळी आपलं दर्शन खूप चांगलं झालं, म्हणजे गर्दी कमी आहे, सकाळची वेळ आहे तरी आईचं दर्शन झालं. बघा एक सुंदर असं या प्रकारे. बाकीची आपली मंडळी भेटली तर त्यांनाही आपण पुढे आता पुढचा प्रवास आपण चालू करूया. तर आता सकाळी सकाळी त्याच्यामध्ये आता हे कसे खाली आहे, 6 वाजलेले आहेत, तर देऊळ उघडलेलं आहे पायथ्यांशी. तर आपण वरती जाऊया आणि आता बाकीची मंडळी जी येतील नंतर मग ती व्हिडिओ तुमच्या ह्याच्यात करूया. चल, देवळातून बाहेर पडलो आणि हे आपल्या पायथ्यांशी आता पोहोचलेलो आहे. आपण इथूनच दर्शन घेऊया. तर हे आपल्या सुरुवात पहिल्या पायरीचं दर्शन इकडे आहे आणि आपण असं इथून जो सुरुवात होते वरती जाण्यापर्यंत अर्धा एक तास लागेल आपल्याला. हे आता इथून सर्व अशी मंडळी निघालेत, म्हणजे पूर्ण टोटली ही सुरुवात इथून होते, मग त्याच्यानंतर त्या मंदिरापर्यंत पोहोचणं एक तास जातो.
इथं हा स्पॉट आहे, हा स्पॉट आहे, पॉइंट.
पोहोचलो बस थोडंसं एक मिनिटाच्या वरती आपलं मंदिर आहे. आपण आता दादाकडून ओटी भरायला एक हे घेऊया, मग आपण निघूया. चला पुढचा प्रवास आपला दाखवतो आता. परत लोक आलेले आहेत. असं हे इथे पायथ्या वरती पोहोचलो आम्ही आणि इथून सुरुवात होते. हे बघा, इथे दिलेलं आहे महाराष्ट्र. चला आपण आलो. सकाळची वेळ आहे, बरेच गर्दी आहे आणि सर्वांनी लवकरच येऊन दर्शनासाठी कदाचित लवकर लवकर पूजा करून आटपल्याच्या नंतर बाकीची कामं आपली होतील. अशा प्रकारे आपण इथे पोहोचलेलो आहे फायनली. बघा सकाळची वेळ म्हणजे हे असं नवसाचं असतं तर आपले आपले एक नवस असतात, तर त्या नवस प्रमाणे ते फेडत असतात. तर त्या पद्धतीत तुम्ही बघू शकता एकविरा आईच्या दर्शनाला अशा पद्धतीत येतात बघा. म्हणजे एक इच्छा आणि देवाची जी आईची जी मनोभावना जी पूर्ण झालेली असते तर त्या पद्धतीत इथे पूर्ण करण्याचा प्रयत्न हे सर्व आपलं जे काही सांगितलं असतं त्या पद्धतीत तुम्ही बघू शकता. म्हणजे एक एकविरा आईच्या दर्शनासाठी जी येणारी मंडळी भाविक आहेत. आपण आता इथे पोहोचलो बघा. समोर एक किती वर्षापासून आपली इच्छा आहे, अनेक लोकांची इच्छा आहे इथे पोहोचणं, म्हणजे असं होत नाही, पण बरेच जण आपले खालीच राहिलेत, पण मी कुठेतरी आलो इथे वरती. चला आपण आतमध्ये दर्शनासाठी बघू, लाईन लावूया. चला मी पोचलो आता लाईनीच्या ह्याच्यामध्ये. खूप कमी आहे आता, थोडी सकाळी लवकर आलो म्हणून तुम्ही बघू शकता बघा. आता हे पूर्ण खाली आहेत, बाकीचे दर्शन करून घेतलेत. त्या साईडला लाईन दिसते ना तुम्हाला. ह्याचं कारण कसं म्हणजे आपण सकाळी आलो लवकर दर्शन करून घेतलं तर मोकळं, परत मग जरा उशीर झालं म्हणजे 8-9 वाजले ना, तर मग 8-9 वाजता 2-3 तास लाईनात दर्शनाला लाईन लावायला जातं. त्याच्यामध्ये आपण लवकर दर्शन घेतल्याच्या नंतर सकाळचं वातावरण असं असतं ना, थंड आहे, मस्त आहे, तरी काही घाम काय थांबायचं नाव घेत नाही. आपण बघूया पुढे, गर्दी कमी आहे, दर्शन आपलं झाल्याच्या नंतर आपण मोकळं होऊन जाऊ. बाकीचे तुम्हाला मग ते व्हिडिओ आहेत त्या सर्व आपण तुमच्याकडे ठेवू. चला मग आपण आतमध्ये प्रवेश करूया. इथे भाविक आपले दर्शनाला आले आहेत एकविराच्या आणि सकाळचं वातावरण आहे कसं, म्हणजे लवकर तुम्हाला कसं काय लवकर वाटलं? आज गर्दी कमी आहे.
खूप छान.
कुठून आलात तुम्ही? भिवंडीवरनं आलेत पाहुणे.
आलो की पहिले आम्ही आईचं दर्शन घेतलं, आम्ही 5 वाजता
अच्छा, आज लाईन नाही, आता फटाफट दर्शन होते म्हणजे आज बरं वाटते ना, नाहीतर 8-9 वाजले तर आता इथे 1-2 वाजेपर्यंत तर जातील.
खूप गर्दी
हां, म्हणून आता आटपून दर्शन घेतल्याच्या नंतर बाकीचं काम आपण मोकळे करा. चला मग भेटूया. ओके.
दोनच लाईनी आहेत, लाईन चालू आहे तिथून. आता ही थोड्या वेळाने पूर्ण लाईन भरेल. मग 9 वाजले तर त्यांना अजून 2-3 तास तर पकडा नक्कीच दर्शनासाठी जाणार. म्हणून आम्ही आता इथे, आमचं नशीब आहे की आम्ही लवकर आलेलो आहेत, तर आमचं दर्शन आम्ही होऊन आपलं आईचं दर्शन झालं. तर बाकीचे तुम्हाला जे काही बाजूच्या व्हिडिओ आहेत ते आपण बघूया नंतर. एकदम मलाही जरा वाटलं होतं की खूप गर्दी असणार, पण झाला मनासारखं दर्शन होणार आहे आज. आमची मंडळी अगोदरच पाया पडून मोकळे झालेले आहेत. <laughs> हे तुमची व्हिडिओच काढतोय मी, म्हणजे पहिलं दर्शन तुमचं झालेलं आहे, तुम्ही मोकळे, आम्ही आता लेण्या मस्त मस्त. आता दर्शन झालं, खूप सुंदर दर्शन झालं. आतमध्ये मी व्हिडिओ काढायला सांगितलं नव्हत्या, तरी थोडंसं आपल्याला ते कुठेतरी आपल्या दर्शनात आईचं एक स्वरूप त्याच्यात भेटलं बघायला, मग तिथे व्हिडिओ काढायला काही दिले नाहीत. खूप चांगलं दर्शन झालं आणि भाविक मंडळी एवढी जमा आहेत की सर्वांचेच दर्शन झालेले आहेत. सर्व दर्शन झालं, सर्व दर्शन झालं, एकदम मस्त झालं. गर्दी कमी होती, आता गर्दी वाढली आहे. तर मला वाटतं अर्धा एक एक तास लाईन लावायलाच जाणार आहे, तरी आम्हाला जास्तीत जास्त 5-10 मिनटं लागलेले आहेत. बघा सकाळचं वातावरण आहे, लेण्या आहेत, खूप सुंदर अशा लेण्या आहेत. आतमध्ये जाऊन देत नाहीत. पहिला आम्ही यायचो लहानपणी तेव्हा वरती जायचो, पण आता सध्या तरी बंद केलेले आहेत. आणि ते 5 रुपये तिकीट होतं त्यावेळी जायचो तेव्हा, आता बरेच म्हणजे 15 वर्षांनंतर सर्व बंद केलेलं आहे. हां, आता 50 रुपये केले आहेत, पण आता सकाळी बंद आहेत. तर असं वातावरण आहे, बरेच भाविक आलेले आहेत एकविरा दर्शनासाठी. तर आणि बरेच लोक आहेत की ते यायला विचार करतात, पण त्यांना कधी काय माहीत नाही त्यांचा कधी बुलावा असणार. पण अशा प्रकारे सर्व भाविक मंडळी इथे आलेले आहेत. बघा कसं विश्रांती घेतात, वरती आलेले आहेत. तर त्या ह्याच्यामध्ये तर आपल्यासाठी ही व्हिडिओ बरेच जणांना असणार आहेत. तर तुम्हाला इकडचं वातावरण कसं वाटतं ना कमेंट करून नक्की सांगा. तर सकाळचं वातावरण आहे आणि एवढं सुंदर थंड वाटतं इथे. तर आपल्या तर दुपारी बघूया, दुपारच्या वेळी आणि पुढच्या व्हिडिओ आहेत ते आपण पुढच्या सेकंड पार्ट बनवू. हा शेवटचा पार्ट होता तो मी इथेच बनवणार आहे, कारण का या.
चला फायनली दर्शन झालं. आई एकविरेच्या दर्शनाला जाऊन आलो. खाली उतरलोय आता. जस्ट आपल्या पायथ्याच्या इथेच मंदिराच्या बाजूलाच आपलं घेतलेलं घर आहे ते. नशीब आमचं भेटलं आहे आम्हाला. आणि वरचं दर्शन आता झालेलं आहे कंप्लीट. आणि ही व्हिडिओ आता आपली इथेच संपवायची आहे. तर दुसरा पार्ट मी टाकणार आहे ह्याच्यानंतर. आपल्या एकविरेचं दर्शन झाल्याच्यानंतर आत्ता खाली उतरल्यानंतर आपण आता हा पार्ट इथेच संपवतोय. ह्याच्यानंतर दुसरा पार्ट चालू होईल, तो दुपारी आपण काढण्याचा आता बघूया. दुपारपर्यंत या संध्याकाळी जाण्यापर्यंतचा काय व्हिडिओ आहेत ते आपण तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करू. खाली आता पायथ्याशी मंदिराच्या इथे आलो आहे, तिथे आरती चालू आहे. जर तिकडे जाऊन जरा परत एकदा दर्शन घेऊया, आरती घेऊया. चला भेटूया. नक्की आवडले चांगले कमेंट आपण द्या आणि आपला सपोर्ट असू द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.